नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव. दिनांक पाच मे दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल हरभरा आवक सहाशे पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पाच हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे बावन्न रुपये क्विंटल. त्यानंतर शेतमाल तूर आवक चारशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र अकरा हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. त्यानंतर शेतमाल सोयाबीन आवक एकवीसशे क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सहा रुपये क्विंटल. त्यानंतर शेतमाल चिंच आवक शंभर क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे आठ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.